आपण पाहत आहात Press Media News.
Akhil Bharatiya Chhava संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र प्रवक्ता प्रवीण घाडगे पाटील यांनी स्वतःच्या हातानं रक्त काढून मुख्यमंत्री यांना निवेदन दिले. संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना त्वरित न्याय मिळावा. अखिल भारतीय छावा संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र प्रवक्ता प्रवीण घाडगे पाटील यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना त्वरित न्याय मिळावा यासाठी स्वतःच्या हातानं रक्त काढून रक्तानं पत्र लिहून मागण्या केलेल्या आहेत त्या अशा. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना त्वरित पोलीस संरक्षण देण्यात यावं. हा खटला जलदगती न्यायालयात चालवण्यात यावा. संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना त्वरित शासकीय नोकरी देण्यात यावी. ही नोकरी त्यांच्या जिल्ह्यात देण्यात यावी. आरोपींना मदत करणाऱ्या व्यक्तींना ही सह आरोपी करण्यात यावे. सर्व आरोपीवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी. सर्व आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी. वाल्मिक कराड याच्यावर मोक्का लावण्यात यावा. अशा प्रकारे रक्तानं पत्र लिहून मुख्यमंत्री यांना प्रवीण घाडगे पाटील यांनी मागणी केलेली आहे. यावेळी बोलताना प्रवीण घाडगे पाटील म्हणाले की वाल्मिक कराड याच्यावर मुख्यमंत्री साहेब नक्की मोक्का लावतील आणि देशमुख कुटुंबीय तसेच सूर्यवंशी कुटुंबियांना न्याय मिळवून देतील. असं नाही तर झालं तर जिल्हाभर तीव्र आंदोलन करण्यात येतील आणि याची सर्व जबाबदारी ही शासनाची राहील, असं देखील निवेदनात म्हटलेलं आहे.
मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख आणि परभणीचे युवक सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळण्यासाठी मी त्या ठिकाणी स्वतःच्या हाताने रक्त काढून त्या ठिकाणी त्यांना पत्र लिहित आहे.
मी प्रवीण घाडगे पाटील, अखिल भारतीय छावा संघटनेचा पश्चिम महाराष्ट्राचा प्रवक्ता. आज मी पोस्टाने सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना अर्ज केलेला आहे. या अर्जामध्ये मी त्या ठिकाणी मागण्या केलेल्या आहेत. संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना त्वरित न्याय मिळाला पाहिजे. तसेच बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील सरपंच संतोष देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. त्यासाठी मी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना स्वतःच्या हातानं रक्त काढून त्या ठिकाणी रक्तानं पत्र लिहिलं असून त्या पत्रामध्ये मी काही मागण्या केलेल्या आहेत. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना त्वरित पोलीस संरक्षण देण्यात यावं. हा खटला जलदगती न्यायालयात चालवण्यात यावा. संतोष देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबीला त्वरित शासकीय नोकरीत घेण्यात यावे व त्यांना शासकीय नोकरी त्यांच्याच जिल्ह्यात मिळावी. आरोपींना मदत करणाऱ्या व्यक्तींनाही सह आरोपी करण्यात यावं. सर्व आरोपींना मोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी. सर्व आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि जो ह्या केसमधला मास्टर माइंड आहे वाल्मिक कराड याच्यावर मोका लावून त्या ठिकाणी कारवाई करण्यात यावी. अशा प्रकारची ह्या ठिकाणी मी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना रक्ताने पत्र लिहून या ठिकाणी मागण्या केलेल्या आहेत.